सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणाला पुन्हा मोठी कलाटणी देणारी घटना आज घडणार असून अकलूजचे मोहिते पाटील हे आज राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश करणार आहेत ज्येष्ठ नेते शरद पवार हे आज हेलिकॉप्टरनं अकलूज इथं दाखल झाले असून शिवरत्न बंगल्यावर आज ते मोहिते पाटील यांच्या परिवाराशी चर्चा करणार आहेत तर दुसरीकडे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते देशाचे ने माजी गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे हेही शिवरत्न बंगल्यावर दाखल झालेले आहेत सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणात दोन प्रबळ केंद्रबिंदू मांडले गेलेले मोहिते पाटील आणि सुशीलकुमार शिंदे तर राज्याच्या राजकारणात जाणते नेते अशी प्रतिमा असलेले शरद पवार हे तिघही बलाढ्य नेते आज अकलूज दरबारी एकत्र आल्यानं सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणाची इथून पुढची दिशा बदलली जाणार अशी चर्चा राजकीय वर्तुळात होऊ लागलेली आहे लोकसभा दोन हजार चोवीस तसंच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी एच पी एन मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील